सोलापूर जिल्ह्यामधील सीना नदीला सध्या पूरस्थिती निर्माण झालेली आहे आणि वरचे जे धरण आहेत, तलाव आहेत, त्यातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्यामुळे सध्या नदीकाठच्या शेतकऱ्यांना इशारा देखील देण्यात आलेला आहे आणि प्रशासनाच्या वतीने युद्ध पातळीवर काम देखील सुरू आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्याचबरोबर महसूलचे अधिकारी देखील आहेत. काय सांगाल, आपण काय काळजी घेत आहे? आता शेतकरी स्थलांतरित झालेत काय, किती पाणी सोडले?
नमस्कार, मी महसूल सेवक, मोहोळ तहसील कार्यालय. सकाळपासून 1,19,000 आपलं 1,96,000चा केसेस पाण्याचा वाढलेला आहे असा आदेश आहे. त्या आदेशाप्रमाणे आम्ही येऊन शेतकऱ्यांना अलर्ट केलेला आहे आणि त्यांना 7 घरांना बाहेर आम्ही काढून त्यांना सुरक्षित ठिकाणी बाहेर काढण्याचं आम्ही कामकाज चालू आहे आणि शेतकऱ्यांना नदीकाठी जाऊ नका आणि त्यांचे काय असेल ते सुविधा आम्ही बाहेर सगळं त्यांना बाहेर पाठवून दिलेलं आहे.
शेतकऱ्यांचं पशुधन असतं, त्याचबरोबर घरातील साहित्य आहे, त्याबद्दल त्यांना काय आव्हान केले, काय सांगितले?
आव्हानाचं ते वरिष्ठ करणार आहेत. आम्ही पुढचं आव्हानाचं काय विषय आम्ही आता कसं आहे, आम्हाला आता सध्या पाण्याचं जे आहे ते लोकांना ते तो सावध करण्याचं एवढंच आम्ही काम केलेलं आहे. ते वरिष्ठ कार्यालयाचं ते बाकीचं बघतील ते.
आपण गावचे पोलीस पाटील देखील आहेत, तर गावकऱ्यांना कसं सावध केले, कसे सावधानता बाळगायला सांगितले?
काल रात्री असं झालं की मुसळधार पाऊस झाल्यामुळं परत एकदा पाणी 1.5 लाखाचे 1,96,000 असं वरून आदेश आल्यानंतर तहसीलदारने आम्हाला कळवलं की तुम्ही येथील तुमच्या लोकवस्ती असेल त्यांना स्थलांतर करण्याचं. तर सकाळी आम्ही महसूलचे आमचे गणित हे आलेले होते, तर तलाट्यांनी आलेले, त्या प्रशासनाने आम्ही पूर्ण जे इथले लोक आहेत, आता एक 8-9 वस्ती आहेत, त्यांना पूर्ण स्थलांतर केलेलं आहे आणि आता ते सुरक्षित जागी सोयी केलेलं आहे. त्यांचे जनावरं वगैरे आहेत, फक्त आता त्यांचा एवढाच आहे की चारा पाण्यासाठी निवारण करायला ते पुढचे वरिष्ठ नेते करतील, आम्ही याची काळजी घेतलेली आहे. आणि आता नदीच्या कडेला आम्ही कुणालाही पात्रा जाऊ देत नाही.
नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांना एवढंच की सावधानी राहावा, कारण निसर्गाच्या पुढं कुणाचाही शासकीय असो किंवा काही असो, निसर्गाची आपत्ती आल्यानं आपल्याला काहीच करता येत नाही. त्यामुळं सगळ्यांनी सावधपणे आणि व्यवस्थित आपली काळजी घेणे की उद्या पूर आला आणि प्रशासन आलं नाही, आम्हाला हे आमचे जनावरं गेले असं नाही. ही निसर्ग आहे. आता रात्री 2 दिवस गेल्या आठवड्यात पूर्ण पाणी कमी झालेलं होतं आणि काल रात्री अचानकच पाऊस झाला. एवढा पाऊस झाला की वरील पूर्ण 1,96,000 पाणी सोडले. त्यासाठी प्रशासन आम्ही तातडीनं सकाळी 5:30ला इथं बंधाऱ्यावर आहोत की येथील काही लोकवस्त्यांना त्यांचे जनावरं वगैरे पाण्यात होऊ नये म्हणून. आणि प्रशासनाचं एवढंच आहे, एक जीवितहानी कुठेही होऊ नये याची आम्ही जसे काळजी घेतलेली आहे. आणि नागरिकाला तेच सांगतो आम्ही की आपण आपलं काय असेल ते सगळं सामान नदीच्या कडेचे जेवढेसे जनावर वगैरे आहेत आपण चांगल्या सुरक्षित स्थळी घेऊन जावे.
आपल्यासोबत शेतकरी देखील आहेत. मामा, कधी असं पाणी आलं होतं का?
19ला आलं ना, आता आधी 50 वर्षात नव्हतं कधी. 19ला आलं एवढं, ह्यापेक्षा जास्त आलं थोडं.
काय काळजी घेताय आता आणि जनावर वगैरे नेलेत का?
चालू आहे न्यायला सध्या, चालू आहे, चालू आहे आता पण चालू आहे सकाळी न्यायला. आता काय इलाज नाही, काय करायचं, काय शासन काय करेल ते करेल, काय करायचं.
काय कोणकोणती पिकं आहेत ती पाण्याखाली आता?
मका आहे, कडोळ आहे, ऊस आहे ती. आता ज्वारी पेरायची अजून, ऊस गेली सगळी पाक.
काय कशी काळजी घेताय आता? तुम्ही लाईटचं काम बघताय तर काय बंद वगैरे केले आहे सगळे?
आता कसं झालं आहे, पूल तर सगळे पाण्यात गेलेत, त्यामुळे पूर्ण लाईट आम्ही सप्लाय बंद केला आहे. म्हणजे कुणाला शॉक बसू नये, जीवितहानी होऊ नये, त्याची काळजी घेतो आम्ही.
काय शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
शेतकऱ्यांना आव्हान करतो की आपण आपले सगळे सामान उचलून सुरक्षित ठिकाणी जावे, म्हणजे त्यामुळे कुठली जीवितहानी होत नाही, होणार नाही, याची काळजी घ्या.
पण जर पाहिलं तर या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं युद्ध पातळीवर काम सुरू आहे. सर्वच विभागातील जे शासकीय कर्मचारी आहेत ते या ठिकाणी राबताना दिसत आहेत. शेतकऱ्यांना आव्हान देखील करत आहेत आणि जे नदीकाठचे शेतकरी आहेत त्यांना स्थलांतरित करण्याचं काम देखील हे बांधव सध्या करताना दिसत आहेत. आम्हीही शेतकऱ्यांना आव्हान करतो की मोठ्या प्रमाणात सीना नदीत विसर्ग सोडण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांनी सुरक्षित स्थळी आपलं जे पशुधन असेल, आपलं धान्य असेल ते घेऊन सुरक्षित स्थळी ठिकाणी स्थलांतरित व्हावं. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.